Mahayuti मध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत कोणतंही कन्फ्युजन नसल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde च्याच चेहऱ्यावर Mahayuti निवडणुकांना सामोरं जाणार असल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय. भाजपचं पार्लमेंटरी बोर्ड आणि दोन्ही पक्षांचे नेते बसून मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात निर्णय घेतील असंही उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं आहे.
नीट बोललेलो आहे, विनाकारण कन्फ्युजन तयार करण्याचं कारण नाही आहे. Mahayuti मध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी हे सरकारचे प्रमुख आहे आणि ते प्रमुख असतानाच आम्ही निवडणुकीला जातोय आणि या संदर्भात मुख्यमंत्री कोण आणि काय आणि कोणाचा चेहरा हा निर्णय घेण्याचा अधिकार माझ्या स्तरावर नाही. या संदर्भात आमचं पार्लमेंटरी बोर्ड आणि दोन्ही पक्षाचे नेते म्हणजे शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे मिळून सगळे निर्णय करतील. ते आधी करायचे की नंतर करायचे याचाही निर्णय तेच करतील. त्यामुळे या संदर्भात कुठलीही गोष्ट बोलण्याचा अधिकार मला नाहीये, पण कन्फ्युजन काही नाही.
Zee 24 taas.